नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये. खरं तर 2017 पासून प्रतीक्षेत असलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि माळशिरस तालुक्यामध्ये 9 जिल्हा परिषद समिती जिल्हा परिषदेचे गट आणि 18 पंचायत समितीचे गट अशी रचना असताना अतिशय हाय व्होल्टेज असणारा पिलीव जिल्हा परिषद गट होता. यामध्ये प्रमुख नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं माजी सभापती संग्रामसिंह जागीरदार हे दावेदार होते, तर दुसऱ्या बाजूला नागरी आघाडी करून माजी सरपंच अमोल मदने हे इच्छुक होते आणि जागीरदार पार्टी आणि नागरी आघाडी यांच्यातील अंतर्गत वाद मिटून जिल्हा परिषदमध्ये इथं राष्ट्रवादीकडून मळोलीचे रणजितबापू जाधव यांना उमेदवारी मिळाली आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून चंद्रकांत जाधव अशी लढत होणार आहे. आपल्याबरोबर पिलीव येथील कार्यकर्ते आहेत. काय वाटतं, गेल्या 17 पासून निवडणूक कार्यकर्त्यांची नव्हती, निवडणूक लागली, या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय?
आता पहिल्यांदा तर तुम्ही हाय व्होल्टेज म्हणला, हा तर विषयच नाही. इथं आमदारकी असू द्या काय असू द्या, वन साइड इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वर्चस्व आहे आणि आमचे नेते संग्रामराजे जहागीरदार ह्यांची वलय इथं फार मोठी आहे. जवळजवळ 25-30 वर्ष झालं त्यांचं इथलं काम, प्रत्येक माणसांची कामं अडीअडचणी त्यांच्या मार्गातून सुटतात. त्यामुळं त्यांनी सांगल तो इथं विजय 100% होणार. मग तो जिल्हा परिषदचा असेल, पंचायत समितीला असेल, त्यांनी जो दगड जरी उभा केला तर इथून आम्ही निवडून त्यांना देणार आणि इथला पारंपरिक गड राखणार.
नक्कीच हाय व्होल्टेज म्हणण्याचं कारण होतं की प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये उमेदवारासाठी एवढा वादावादी झाली नाही, परंतु इथली आमच्या कानावर आली म्हणून हाय व्होल्टेज आम्ही म्हणलो. दुसरी गोष्ट, इथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, पंचायत समिती गणामध्ये पण आहेत, इथले भूमिपुत्र आहेत, एकूण ही कशी लढत राहील?
नाही काय अडचण. इथं कसं आहे, आता तुम्हाला म्हणल्याप्रमाणे जसं संग्रामराजे दादा सांगतील त्याप्रमाणे आम्ही इथं एक दिलानं एक मनानं काम करणार. मग ते उमेदवार म्हणून नाही, त्यांनी सांगल तो, पक्षाने सांगल तो, आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून प्रचंड बहुमत इथून आम्ही देणार. उमेदवार कोणी असेल असं काय नाही, कोणीही असलं तरी काय अडचण नाही.
तुमच्या जिल्हा परिषदेमधील मग तांदूळवाडी गण असेल, पिलीव असेल, एकूण 2 पंचायत समितीच्या आणि एक जिल्हा परिषद, कसा एकूण निकाल कसा राहील, कशी टफ फाईट राहील?
साधारण 2000च्या फरकानं आमचा विजय 100% आहे. खाल्ल्या गाणात पण दोन्ही सीटं येणार आणि इथून पण दोन्ही बी गाणातून आमचं लीड राहणार.
खरं तर भारतीय जनता पार्टी हा जगातला मोठा देश आहे. इथं माझे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून रोज प्रवेश सोहळे होत आहेत, याच्याकडे कसं बघताय?
नाही, इथं नाही प्रवेशाचा काय विषय, त्यांचा काम त्यांच्या त्यांच्या मार्गाने, पण त्यांच्यापेक्षा जास्त काम इथं संग्रामदादाच असल्यामुळे इथं वर्चस्व संग्रामदादांचं राहणार. त्यांचं काम त्यांच्या पद्धतीनं, ते आता गेल्या 5 वर्षापासून काम करतात. मागाशी म्हणल्याप्रमाणे दादा 25 वर्ष झालं त्यांचं इथं सत्ता आहे. त्या सत्तेच्या म्हणजे त्या सत्तेच्या ह्याच्यातून काम सुरूच आहे. मध्ये 30 कोटी आमदार साहेबांनी स्टेटमेंट दिलं, 30 कोटी देऊन पण 3000 या फरकानं तिथं उमेदवार आला. इथं 60 कोटी दिलं तर जेवढं पैसे वाटतील तेवढं लीड भेटत जाईल राष्ट्रवादी काँग्रेसला. त्या पद्धतीनं लोकांमध्ये चीड होईल निर्माण की ही हुकुमशाही, दडपशाही, लोकांना पैसे देणे, हे लोकशाही मार्ग संपवत आणतेत ना, त्या तेवढी लोकांची चीड निर्माण होऊन मतदान होणार. जेवढं पैसे तेवढं मतदान आम्हाला जास्त भेटेल.
नक्कीच. तर हे पिलीव येथील कार्यकर्ते आहेत, त्यांची भूमिका त्यांनी सांगितली की पिलीव जिल्हा परिषद गट आणि एकूणच माळशिरस तालुक्यामध्ये एक राष्ट्रवादी शप, राष्ट्रवादी अजित पवार आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आणि आठवले साहेबांचा रिपब्लिकन पक्ष अशी युती झालेली आहे आणि एकूणच या आघाडीला एक चांगलं बहुमत मिळेल असं तुमचं म्हणणं आहे.
100.
तर आपण पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये चर्चा करतोय, आपल्याबरोबर स्थानिक कार्यकर्ते आहेत. काय आपला परिचय?
माझं नाव सारंग आबासाहेब बनसोडे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे रणधुमाळी चाललेली आहे, तुमच्या गटामध्ये कोणाचं वातावरण आहे?
आमच्या गटामध्ये ऑब्व्हियसली संग्रामराजे जहागीरदारांचं वातावरण राहणार. कोणी आलं, किती मोठे नेते आले, कोणी माजी आमदार आला, कोणी पालकमंत्री आला, कोणी देशाचा मुख्यमंत्री आला, तरी इथं पिलीव गटामध्ये एकच नाव राहणार, संग्राम राजे जहागीरदार.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. परवा फॉर्म काढून घ्यायच्या वेळेस मोठी गर्दी होती आणि माझे आमदार राम सातपुते म्हणाले की 5 पक्ष बाजूला आणि मी एकटा आहे, तरी सुद्धा जनतेच्या मनात भारतीय जनता पार्टी आहे आणि गुलाल आमचाच असणार आहे. त्याबद्दल काय सांगा?
गुलाल भारतीय जनता पार्टी विकत घेते. यांनी महापालिकेत, विधानसभेत हेच केले आणि त्यांच्याकडे पैशाचा जोर आहे, लावतेत पैशाची ताकद. पण आमचा राजा खमका आहे. तुम्ही कितीही पैशाची ताकद लावा, तुम्ही कितीही माणसं आणा, गाड्या आणा, घोड्या आणा, अहो एका गाडीत एकच माणूस, तुम्ही 50 गाड्या नेता आणि त्या गाडीत 50च माणसं. तुमच्या गाडीत जर एका गाडीत बसायची कॅपॅसिटी 7 लोकांची आहे, त्या गाडीत जर 2च माणसं जात असतील तर तुमच्या गाड्या नेण्याला अर्थच नाही ना. जे निष्ठावंत कार्यकर्ते ते आजही जागेवर आहेत आणि ते आजही संग्रामराजेंच्या सोबत.
काय निकाल राहील पिलीव जिल्हा परिषद गट, तांदुळवाडी पंचायत समिती आणि पिलीव पंचायत समिती?
तांदवाडी पण गणामध्ये श्री मनीषा अमोलताई मदने, मनीषाताई अमोल मदने यांचा विजय निश्चित आहे.
पिलीव जिल्हा परिषदमध्ये रणजित बापू जाधव यांचा विजय निश्चित आहे आणि पिलीव पंचायत समिती गणाचं तुम्ही विचारलं तर वहिनी साहेबांचा हा विजय निश्चित आहे.
नक्कीच यांचा म्हणणं असं आहे की या ठिकाणी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. आपल्याबरोबर आपला परिचय द्या.
माझं नाव आप्पासाहेब लोखंडे, पिलीव.
खरं तर 2017 पासून पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, आता होते. काय खरं तर तालुक्यामध्ये चित्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी असंच आहे आणि जे महायुतीमध्ये पक्ष होते त्यांनाही तेही बाजूला गेले. तुम्हाला काय वाटतंय या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, अजित पवार गट, एकनाथ शिंदे आणि आठवले साहेबांचा RPI हे बाजूला आहेत आणि भारतीय जनता पार्टी एका बाजूला आहे. काय सांगाल, एकूण वातावरण कसं आहे?
माळशिरस तालुक्यामध्ये सगळ्या जनतेनं बघितलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद किती आहे. माझे आमदार जे आहेत राम सातपुते, ते भाजपचे आमदार आहेत माजी, त्यांनी ताकद राष्ट्रवादी काँग्रेसची माळशिरस तालुक्यामध्ये बघितलेली आहे. आणि इथून कुणीही जरी इथं आलं माळशिरस तालुक्यामध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही वाढतीच राहणार, कमी होणार नाही.
परवा तुमच्या माढा मतदारसंघाचे खासदार म्हणून म्हणले की 9-18 सुपडा साप हे सूत्र सोलापूर जिल्ह्यात चाललंय, परंतु तिकडे महापालिकेला सुद्धा महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी बसली. तर ग्रामीणचं खरं इलेक्शन आहे. किती तुमचं माळशिरस तालुक्याचा निकाल कसा असेल?
माळशिरस तालुक्याचा निकाल हा राष्ट्रवादी काँग्रेसचाच निकाल असणार आहे आणि खासदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्यामध्ये सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच, परंतु भारतीय जनता पार्टीचे इथं माळशिरस तालुक्यामध्ये माजी आमदार आहेत, ते देशाचे युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, त्यांचंही काम आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
जे उपाध्यक्ष आहेत ते फक्त 5 वर्षापूर्वी इथं कार्यरत आलेले आहेत. इथं माळशिरस तालुक्यामध्ये जर विचार केला, आता माळशिरसचा जाऊ दे, आमच्या पिलीवचा जर विचार केला तर आमचे संग्रामसिंह जागीरदार दादासाहेब आहेत, या ठिकाणी 25 वर्षे झाले सत्ता आहे. म्हणजे आमचे जिल्हा परिषदचे असो, ग्रामपंचायतचे असो, आमचे जिथं दादा असतील तिथंच विजय आहे. त्यामुळं 5 वर्षाचा विषय आहे आणि आमचा 25-30 वर्षाचा विषय हा आमचा संग्रामदादांचाच विजय राहणार.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत त्या, काय तुमच्या गावामध्ये कसं वातावरण आहे, कुठल्या पक्षाचं पारडं जड दिसतं इथं?
वातावरण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचं चांगलं आहे.
कामं झाली ती का?
कामं झाली, 70 वर्ष कामच चालू आहे की. काम कुठं बंद आहे?
काय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पण काम जोरात झालेलं आहे.
मोकळ्यात कुदळा, कुठं काय मेळ लागा ना ह्यांचा. 5 वर्ष सत्तेत होता काय केलं असेल रोड बीड, आता उगा जाते आणि 5-5 कुदळा हाणते ते, कुठं काम झालंय?
काय पण माजी आमदार राम सातपुते यांनी पण चांगलं जोरदार ताकद लावलेली.
ते सत्तेत असताना केले, सरकार त्यांचं सगळं त्यांचं काम होणारच की, त्यांना करणं गरजेचं बी होतं. लोकांनी निवडून दिलं तर मोहिते पाटलांनी त्यांना उभा केलं.
पंचायत समितीचे 18 गण आहेत, झेडपीचे 9 गण आहेत. इथला माळशिरस तालुक्याचा निकाल कसा असेल?
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार आणि मोहिते पाटील जिकडे हातवर करतील तिकडला विजय 100%.
आपल्याबरोबर इथं काही शेतकरी पण आहेत. काय वाटतं आता निवडणूक लागलेली आहे, तुमच्या भागातले इथले जे जिल्हा परिषदेचे पहिले माजी सभापती राहिलेले संग्रामसिंह जहागीरदार पंचायत म्हणजे पंचायत समितीसाठी त्यांच्या सौभाग्यवती आहेत. तांदूळवाडीमध्ये माजी सरपंच यांच्या सौभाग्यवती मदनीताई आहेत आणि झेडपीसाठी रणजित बापू आहेत. काय एकूणच या ठिकाणी या भागातले अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत आणि अशी चर्चा आहे की इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कार्यकर्ते सांगतायत की कमळच फुलेल. तुमचं काय मत आहे?
नाही नाही, खोटं आहे साहेब. साहेब सगळे कसं कमळ फुलं माहीत आहे का? मी जवळजवळ म्हणजे आता 52 वर्षाचा आहे, 52-53 वर्ष आहेत माझं वयास. इथं फक्त संग्रामसिंह जहागीरदार सांगेल तीच चालतं, म्हणजे पिलीव पंचकृषीत संग्रामसिंह जहागीरदार सांगेल तीच. आता त्यांचा जे माजी आमदार आहेत ते आमदार सुद्धा हे जहागीरदार साहेबांनी केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, रात्र त्यांनी सूर दिला की आम्ही फाटी धरायची आणि कोंड फुटू द्यायचं नाही, एवढं साहेब आम्हाला माहिती काय. म्हणजे आमचे सगळे जाती आहे ते आमच्या ह्याच्या पिलीव भागात, पण ते आम्ही एक निष्ठेनं काम करतो काय, आणि ते आमचा आधारस्तंभ आहे, देवता आहे आमची ती. ती जी सांगल ते आम्ही करणार. म्हणजे कसं होतंय, दादासाहेबांनी सांगायचं कोणाला तर आणायचं, उभा करायचं, आम्ही कुत्र्यासारखं पाळायचं, आमचा दुधाचा धंदा काय, आणि त्या दुधावर आम्ही हे झालेला असतो काय. आणि दादानी उभा केलं, दादा तिथं आमदार होते, खासदार, सरपंच कोण बी होते आणि निघून जाते, परत आम्हाला तसं रगडावं लागतं, असं व्हावं लागतं.
पाठीमाग जे दादांबरोबर तुमचे कार्यकर्ते होते, काही भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले असतील, परंतु आता असं तुम्हाला वाटतंय का आपण दादांकडे बघून मतदान केलं आणि कार्यकर्ते निघून गेले?
हा हा 100% येते दादा, असं नाही व्हायला पाहिजे. निष्ठा पाहिजे, एक निष्ठा पाहिजे. आम्हाला तरी त्याचा कशाचा विषय नाही, पण दादापाशी आला किंवा कुठे कुठल्या पक्षात असू द्या, ते निष्ठेन राहावायचं हो. सरपंच होताय निघून जाताय, आमदार होताय निघून जाताय, खासदार होताय निघून जाताय, ही का राजकारणी नीती आहे का मला सांगा?
खरं तर पहिलं जानकर साहेबांची पार्टी आणि मोहिते पाटलांची तालुक्यात विरोधात होती, आता ती एक झाली. इकडं विरोधात माजी आमदार राम सातपुते आहेत. काय पहिलं जानकर साहेब टीका टिप्पणी करत होते, आता रामभाऊ टीका टिप्पणी करत आहेत, म्हणजे ह्यात फरक काय वाटतो तुम्हाला?
कसे सगळं खोटंच आहे रामभाऊच. हो, रामभाऊ आधी तिकडं चेअरमन साहेबापाशी होता, त्यांनी केला, तिथनं मोहिते पाटलापाशी गेला, ती त्यांचा नाही. मग आमच्या पिलीव गावाचं काय व्हायचं आहे ती, आणि आमच्या ती काय लोक आहेत त्यांना ती कळना हो. कुठेतरी चार पैसे इकडं तिकडं टाकलं, कुठं काम दिलं, काय केलं काय, त्याच्या आशावरती लोक बोलून जाते ती.
जिल्हा परिषदेच्या तुमच्या पिलीव गटामध्ये रस्ते, पाणी, वीज आता आहे का?
आहे की आहे, पण हे दादानी केलेलं ना, तुम्हाला आम्ही निवडून दिलं, लक्षात आलं का? आम्ही म्हणजे पिलीवाल्यांनी किंवा पिलीव पंचक्रोशीच्या लोकांनी निवडून दिलं, पण तुमचं कामच नाही करण्याचं. आमच्या आधीच येऊन तुम्ही टिकाव घेऊन जाताय, काय असं असतं का तेव्हा कुठं? असं आहे त्याचं.
काय राहील एकूणच पिलीव जिल्हा परिषद मध्ये 2 पंचायत समिती गणात पिलीव आणि तांदुळवाडी, निकाल एकूण कसा राहील?
काय नाही बा, शरद पवार राष्ट्रवादीचा राहणार आणि मोहिते पाटील राहणार. अधिक संग्रामदादा सांगेल ते करणार, जानकर साहेब चेअरमन साहेब सांगतील ते करणार. काय आम्ही आम्ही आमच्या चेअरमनचं सुद्धा आम्ही मोहिते पाटलांनी सांगितलं, आम्ही एक निष्ठ लक्ष्मी शपथ घातलीची यात्रा आहे, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं त्यांचं चेअरमनचं. आणि जदी काय जय त्याच्या गायने आम्ही गावात कुणीही कुठलाही प्रकार माणूस येऊन देणार नाही. आमचे एक 4 लोक त्यांच्याकडे गेलेत, पण ते आज गेलेत, पण उद्या आमच्याकडे येणार आहेत, संध्याकाळी परवा दिवशी येतील.
गेलेली जरी गेले असले
ते आमचीच आहेत, पण येणार ते 100% येणार.
ते मतदान इकडे करणार का?
हा, 100% येणार, कुणी बी जाऊ दे. हा, दादा पैसे ताकद आहे, कौशल्य आहे, काय त्याचं होऊ शकणार नाही असं. कारण
नक्कीच खरं पेशाने हे शेतकरी आहेत, व्यवसाय दुधाचा आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आमचा नेता संग्रामदादा आणि ते सांगल तेच आम्ही करणार.
हा हा सांगा.
निवडणुकीचं वारं चालू झालं, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, काय तुमच्याकडे कसं वातावरण आहे?
आमच्याकडं वातावरण जर म्हणलं तर आमच्या गावचे संग्रामराजे जागीरदार हे आमच्या गावचे नेते असल्यामुळे त्यांचं वातावरण राहणार आहे. तुम्ही बाहेरचं कोणतरी येऊन इथं उभा करणं आणि त्यांना आपण निवडून देणं ही भ्रम आहे लोकांचा. म्हणजे ते भ्रम उतरल ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी तुम्हाला कळेल बाबा नेमका स्थानिक लेवलला विकास केल्यानंतर कसा रिझल्ट असतो तो दिसून येईल जनतेला पण.
एकूणच जिल्हा परिषद मध्ये आता तुमच्या इथं माजी सभापती राहिले संग्रामदादा जागीरदार आहेत. गेल्या टर्मला ते इथून जिल्हा परिषद सदस्य होते, नंतर निवडणुका झाल्या नाही त्या 17 नंतर आता निवडणूक होत आहे. काय या ठिकाणी विकासाची काय काय कामं झालेली आहेत आणि काय काय राहिले तुमच्या गटामध्ये?
विकासाची कामं म्हणता येत नाही त्याला. आता आपल्या पिलीव गावामधून हा पंढरपूर सातारा जो हायवे झाला त्या हायवेमध्ये आता डिवायडर आहे, पण त्या डिवायडरमधील जर बघितलं तर बरीच असे घाण आहे, लाईटिंग नाही आहे. परत आपल्या पेट्रोल पंपाच्या पलीकडे जे हायस्कूल आहे त्या हायस्कूलच्या समोर गतिरोधक नाही आहे. तर त्याला विकासाचं काम म्हणू शकत नाही आम्ही. दुसरा जर विचार केला
म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते म्हणतात की आम्ही विकास केला, आम्ही हे केलं ते केलं. खरं तर गेले अनेक वर्ष हा जो आहे म्हसवड ते साळमुख इथं ब्रिजचे काम वगैरे राहिलेले आहेत. काय मग ह्या कामाबद्दल कधी तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही बाबा तुम्ही विकासाचं मॉडेल सांगताय, ही जी पेंडिंग काम आहेत ह्याच्याबद्दल काय तुम्ही कधी बोलणं झालं नाही का तुमचं, किंवा माझ्या आमदारांना कधी हा प्रश्न विचारला?
तसं बोलणं तसं आपण प्रश्न त्यांना कसा विचारू शकत नाही ना.
पण खरं जर रस्त्याचं जर काम बघायचं असलं आपल्याला तर आपण म्हसवडमध्ये जर गेलो तर म्हसवडमध्ये तुम्ही बघितलं असेल की बाबा लाइटिंग कशा प्रकारचं आहे, गतिरोधक आहेत का ठिकाठिकाणी. तसं पिलीमध्ये बघा ना तुम्ही कुठं दिसतायत का, लाइटिंग कुठं आहे का आपल्या रस्त्याच्या साईडला, नाही ना. मग आपण त्याला विकास कसं म्हणू शकतो?
निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रत्येक गणामध्ये गटामध्ये उमेदवारांची धावपळ चालू आहे आणि माळशिरस तालुक्यामध्ये निवडणुकीचं वातावरण पेटलेलं आहे. आता तुमच्या पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये आहे, इकडे कसं वातावरण आहे?
आज या पिलीवमध्ये संग्रामसिंह जागीरदार पंचायत समिती निवडणूक लढवतेत आणि जिल्हा परिषद रणजितसिंग जाधव मळवली आणि तसेच तांदळवाडी गटातनं अमोल मदने सरपंच ही निवडणूक लढवतेत. आता इथं विषय काय झालाय माहित आहे का? भाजप भाजप भाजप, देवदूत आहे, यमदूत आहे, ह्याव केलं त्याव केलं, ह्याव का मला एवढंच बोलायचं आहे. जो माणूस आमदार होतो त्या आमदाराला कुणी निवडून दिलं? आज मला सांगा, आज तागायत मागचा एक 40-45 वर्षाचा इतिहास तर तुम्ही विचारला तर मोहिते पाटलाशिवाय पान हलत नाही या माळशिरस तालुक्यातलं. आमदार केलं तीच झालं, खासदार केलं तीच झालं. त्यांनी अशा बाईट लय घेतल्या आणि हिथं उद्घाटन केलं, तिथं उद्घाटन केलं, हिथं 12 लाखाचा निधी आणलाय, तिथं 3 लाखाचा निधी आणलाय, तिथं 10 लाखाचा निधी आणलाय. नुसतं नारळ फोडायचं आणि गमजी अडकवायचं. ही काम राष्ट्रवादी शिवसेना असेल, आमदार उत्तमराव जानकर असतील, मोहिते पाटील असतील, संग्रामसिंग जहागीरदार असतील, ही त्यांना कधी जमलं नाही. खोटं बोलून राजकारण करायचं नाही. केली उद्घाटन केली, सगळं झाले. आज मला सांगा तुम्ही, राम सातपुते काय म्हणतोय, मी यमदूत आहे, मी गोरगरिबांची एवढी दवाखान्याची कामं केली. अहो तुला करायच लागते.
यमदूत नाही, आरोग्यदूत म्हणते ते.
आरोग्य दूत, हा आरोग्य दूत आहे, आईला त्याला काम करावंच लागते. का तुला जनतेनं निवडून दिलाय, तू आमदार झालाय, तुझं काम करणं कामच आहे तुझं. आज मला सांगा, उत्तमराव जानकर आमदार पदावर नव्हते. आज उत्तमराव जानकरांनी जवळजवळ 35 वर्षे संघर्ष केला. संघर्ष केल्यानंतर कुठं तर मोहिते पाटला संघ हात मिळवणी करून आमदारकी पदरात पडली आणि खासदारकीला उत्तमराव जानकरांनी सहकार्य केलं, आमदारकीला मोहिते पाटलांनी सहकार्य केलं, या पूर्ण पिलीव गटाने सहकार्य केलं त्यांना. आणि त्याच्यातनं ती एक आमदार झाले, एक खासदार झाले, दोन्ही माळशिरस तालुक्यातले झाले. मग मला सांगा, तुम्ही ही कामं करतो ती कामं करतो, नुसती आश्वासन देऊ नका.
नाही, पण ते म्हणतायत ते बरोबरच म्हणतात, केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, ते चुकीच काय म्हणतायत?
अहो असू दे की, केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे. पाण्यासाठी या निरा देवधरचं पाणी आणण्यासाठी उत्तमराव जानकरांना 100 किलोमीटरचा प्रवास केला, पाययात्रा केली. कुठं तर त्यांना यश मिळणार आहे ना. बरं, सरकार तुमचंच आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार तुमचंच आहे. तुम्ही काय म्हणताय, आम्ही निधी देणार नाही, आम्ही निधीच येऊ देत नाही. अहो, ती धमक उत्तमराव जानकर आमदार साहेब आणि खासदार साहेब मोहिते पाटील ह्यांच्यात ती धमक आहे
नक्की. परंतु आता इथं माळशिरस तालुक्यामधले पंचायत समितीचे 18 गण आणि झडपीचे 9 गण अशी एक निवडणूक चाललंय. काय एकूण तालुक्यात वातावरण कसं असेल? तर परवा खासदार धैर्यशील भैया म्हणले की 9-18 आणि सुपडा साप असं ते जिल्ह्यात त्यांचं समीकरण सोल्युशन चाललंय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, त्यांनी जे म्हणलं का नाही 9-18, ही कुणाची 9-18 येते ती या, ही तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीला कळेल. मोहिते पाटलाची येते ती का त्याच्याबरोबर आता काय झालंय, महायुती सगळी झाली या. मोहिते पाटील, उत्तमराव जानकर, तुमचे एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, परत RPI, सगळं मिळून झालेलं आहे.
भाजप फक्त बाजूला आहे.
फक्त भाजप बाजूला आहे. आणि भाजपला अजून काय वाटतंय, आमची सत्ता येणार. आणि त्यांचा एकच ध्येय आहे, आज ही जिल्हा परिषद पंचायत समिती झाली, परत ग्रामपंचायत 2 महिन्यांना लागती या पूर्ण महाराष्ट्रातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली. ग्रामपंचायतला बी त्यांचा एकच ध्येय आहे की बीजेपीचाच, भाजपचाच सरपंच चालणार नाही.
काय पण एकूण काय निकाल काय असेल? तुम्ही आता एवढं उत्साहात सांगताय की असं झालं तसं झालं, परंतु इथला पंचायत समिती जिल्हा परिषद तुमच्या गणामध्ये निकाल काय असणार आहे?
आमच्या जिल्हा परिषद असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या, एक नंबरनं कमीत कमी एक 3-4 हजार मतानं संग्रामराजे जागीरदार निवडून येणार आणि 3-4 हजार मतानं अमोल सरपंच निवडून येणार आणि एक 5-6 हजारानं रणजित जाधव ही निवडून येणार. ही 101% काळे दगडावची रेस आहे. आणि बीडचं पार्सल आम्ही बीडलाच पाठवणार आहे. मी मागं बी एकदा बाईट दिलती आमदारकीला, खासदारकीला, आणि तसंच झालंय.
धन्यवाद. खरं तर आता आपण पिलीव जिल्हा परिषद गटामध्ये काही कार्यकर्त्याशी, नागरिकांशी चर्चा केली, परंतु एकूणच माळशिरस तालुक्यातील मतदारांचं कल पाहता या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या बाजूने एकूणच कल दिसतोय. आपण हे Talk18 मराठीच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यातल्या गटामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, परंतु आत्ता आपण पिलीवमध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. पिलीव जिल्हा परिषद गट असेल, पिलीवमधील पिलीव गण असेल किंवा तांदळवाडी गण असेल, एकूणच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की इकडं जो खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार उत्तमराव जानकर जे उमेदवार देतील त्याच उमेदवारांना आम्ही मतदान करू आणि प्रचंड मताने निवडून आणू. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो काय फेक नेरेटिव्ह इथं पसरवला जातोय, एकूणच पुढच्या काळामध्ये आपल्यालाही बघायचं आहे की माळशिरस तालुक्यामध्ये राजकीय समीकरणं कशी घडणार आहेत. परवाच माळशिरस येथे खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की 9-18 साफसुपडा असा त्यांचा फॉर्म्युला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये खासदारांचं ते स्टेटमेंट सत्यात उतरतंय का, किंवा राम सातपुते यांनी लोकांना दिलेली आश्वासनं आणि एकूणच माळशिरस तालुक्यातील जनतेचा कल पाहता येणाऱ्या पंचायत समिती येणाऱ्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीचा निकाल काय असेल किंवा राष्ट्रवादीचा निकाल काय असेल किंवा मित्र पक्षांचा निकाल काय असेल हे आपण Talk18 मराठीच्या माध्यमातून नक्की बघू. आपण नवीन असाल तर Talk18 Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अपडेट्स Talk18 मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.